नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम लग्नाची बेडी आजच्या भागामध्ये. अन्वी ही सर्वांसमोर काकूला म्हणत असते की राघव मामा आणि सिंधू मामी यांचं अजून एकमेकावर प्रेम आहे, परंतु ती तुझी ड्रामेबाज आहे ना फेवराईट सून, तिने त्यांना वेगळं करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे ती मधुराणी. काकूला तर खूप राग येतो आणि मधूचा तर खूपच जळफळाट होतो. असे बोलून अन्वी तेथून निघून जाते, तर मधूसुद्धा रागाने आतमध्ये निघून जाते. तर रत्नाकर म्हणतो की वहिनी, मला तुझ्याशी एक गोष्ट बोलायची, कारण सावीच्या जन्माच्या वेळी तर आपण नव्हतो, त्यामुळे मला असे वाटते की आपण सावीच्या जन्मानंतरचे काही विधी आहे ते पूर्ण करूयात, म्हणजे एक सत्यनारायणाची ठेवूयात. तर काकू म्हणते की म्हणजे तुम्हाला हे कळत नाही की सिंधू या घरामध्ये येणार आणि ती राघवसमोर आल्यानंतर राघवला सुद्धा खूप त्रास होणार आणि हे सर्व बघून राणीला तर जास्तच त्रास होणार, हे तुम्हाला का समजत नाही? राजश्री म्हणते की वहिनी खूप टोकाचा विचार करता, राघव आमचा सुद्धा मुलगा आहे, मग तुम्हाला हे का समजत नाही की आम्हाला त्याचं हित कळत नाही? तर काकू ही जोरात ओरडून म्हणते की हो, मला सुद्धा तेच वाटते की तुम्हाला राघवबद्दल थोडीशी सुद्धा काळजी नाही. तुमच्या या अशा वागण्याने राघव आणि राणी यांचं लग्नसुद्धा मोडू शकतं, हे तुम्हाला का समजत नाही? त्यानंतर मधू इकडे रूममध्ये येते आणि राघवला म्हणते की राघव, मला तुझ्याशी बोलायचे आहे, कारण सर्व काही माझ्या हातातून निसटून चालले असे मला वाटते. तर राघव म्हणतो की मधू शांत हो आणि रिलॅक्स होऊन बोल की तू माझी एक खरंच खूप छान मैत्रीण आहे आणि तुला सिंधू आणि सावी यांच्यामुळे हे सर्व असे होते असे वाटते का? परंतु तू मधू माझी मैत्रीण असल्यामुळे तूच आम्हाला समजून घेऊ शकते आणि तू खरंच सर्वांसमोर आम्हाला सपोर्ट केला, खरंच त्यामुळे मला खरंच तुझा आभार मानावे तितके कमी. आणि अगोदर आपल्याला राया सोडून गेला आणि त्यानंतर आमचं बाळ आम्हाला सोडून गेले, अंकुरसुद्धा आम्हाला सोडून गेला, एक एक करून अशा आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती मला सोडून गेल्या. तर लगेच मधू विचार करते की राघवला फक्त राघवचं दुःख दिसते, माझ्या बाबतीत सुद्धा तेच घडले, माझ्याकडून माझ्या सर्व ह्या गोष्टी हिरावून घेतल्या गेल्या आणि तुला माझं दुःख का दिसत नाही राघव, की तुला ते समजतं परंतु दाखवत का नाही, म्हणूनही तू न कळल्यासारखं करतो, कारण माझ्या बाबतीत अजूनसुद्धा तेच घडते. राघव म्हणतो की त्यानंतर अंकुरच्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये विनायक आला. एका पाठोपाठ सर्व चमत्कार घडत गेले. सिंधू जिवंत आहे, तीसुद्धा या घरामध्ये आली आणि त्यानंतर सावी माझी मुलगी आहे हे सत्यसुद्धा मला समजले. खरंच ते म्हणतात ना, उपरवाला देत आहे तर छप्पर फाडके, म्हणून माझ्या आयुष्यामध्ये खरंच मी स्वतःला खूप नशिबान समजतो, कारण माझे दोन्ही मुलं माझ्याजवळ आहे, माझी सावी माझ्याजवळ आहे. तिने म्हटलेली बाबा ही हाक अशी ऐकल्यानंतर आयुष्यातील सर्व सुख मला मिळते, म्हणून राघव खूप असा खुश असतो आणि राघवला इतके खुश बघून आणि हा स्वतःच्याच आनंदात रमलाय, माझं दुःख याला दिसतच नाही, म्हणून तिचा खूप जळफळाट होत असतो. तर राघव तिला म्हणत असतो की मधू, हे सर्व तुझ्यामुळे झाले, कारण तू सर्वांसमोर मला सपोर्ट केला आणि खरंच तुझे किती आभार मानू तेच मला समजत नाही. तेव्हा मधूच्या डोळ्यामध्ये पाणी आलेले असते. राघव विचारतो की मधू काय झाले आणि तुझा हाच प्रॉब्लेम आहे का, म्हणजे तू सर्वांसमोर जो काही सपोर्ट केला तो तुला करायचा नव्हता. तर मधू म्हणते की तेच समज, कारण आता तू सावीला भेटायला सिंधूकडे जाणार, सिंधू या शहरात पुण्यामध्ये राहणार, मग तू सावीला भेटायला गेल्यानंतर सतत तुमची भेट होत राहणार, मग मी परत एकटी पडणार, हे तुला का समजत नाही. त्यानंतर इकडे अन्वी सिंधूला आणि सावीला घेऊन एका फ्लॅटमध्ये आलेली असते, कारण सिंधूला फ्लॅट अन्वीने बघून दिलेला असतो. सावी तो फ्लॅट बघून म्हणते की खरंच किती छोटं घर आहे. तर सिंधू म्हणत असते की बाळा असे नाही म्हणायचे, आपल्या अन्वी दिदीने आपल्यासाठी किती छान असं घर आपल्याला बघून दिले. तेव्हा सिंधू सावीला सॉरी म्हणण्यासाठी सांगते. तर अन्वी म्हणते की नको सिंधू, ती लहान आहे. तर सिंधू म्हणते की अगं तिला लहानपणापासूनच समजायला हवं की आपल्या माणसाशी कसे वागायचे, आपली माणसं कशी असतात. तेव्हा अन्वी ही सावीला घेऊन बाल्कनीत खेळण्यासाठी जाते आणि सावी तेथे खेळत असते. तर अन्वी ते इकडे सिंधूकडे येते. सिंधू घर आवरायला घेते तेव्हा तिच्या डोळ्यामध्ये पाणी येत असते. अन्वी म्हणते की अगं काय झाले, तू बिनधास्त माझ्याशी बोलू शकते. तेव्हा सिंधू म्हणते की म्हणजे आपल्या घरातील जेव्हा सर्वांना सावीचं सत्य समजलं तेव्हा त्यांची काय ही ॲक्शन होती तू बघितलेस ना. तर अन्वी म्हणत असते की हो, आणि खासकर ती मधुमामी. सिंधू म्हणते की इतक्या दिवस मी सावीचं सत्य का लपून ठेवलं होते हे मला माहिती होते आणि मधुताईंची ही परिस्थिती त्यांच्यावर जी आहे ती मी समजू शकते. तर अन्वी म्हणते की तुला असे का वाटते की तू त्यांच्यामध्ये येत असते, परंतु तू त्यांच्यामध्ये नाही, तर ती मधू राघवमामा आणि तुझ्यामध्ये आली, मग तू स्वतःची चूक आहे हे स्वतःला गिल्टी फील का करून घेते? तेव्हा सिंधू म्हणत असते की अगं जेव्हा अंकुरला राघवने माझ्याकडून काढून घेतले होते आणि मधुताईंकडे दिले होते तेव्हा मला काय वाटले होते हे आजही मी फील करू शकते, कारण आपला माणूस आपल्यापासून लांब गेल्यानंतर काय त्रास होत असतो हे मला समजते. म्हणून मला असे वाटते की आपल्याला जो त्रास झाला तो इतरांना होऊ नये, मधुताईंच्या बाबतीतसुद्धा ते घडू नये अशी माझी इच्छा आहे. मी म्हणते की सिंधू मामी तुला कसे समजावू ग, या घरातील माणसं तुला थोडीशी सुद्धा व्हॅल्यू देत नाही आणि ती मधुमामी कशी आहे ते तर तुला चांगलंच माहिती आहे. तेव्हा सिंधू म्हणते की आपण आपल्याविषयी इतर कसे विचार करतात याचा विचार नाही करायचा. राघव कधीही त्यांच्या मनाचाच विचार करून ते स्वतःच्या मनासारखेच करत असतात.
हे तर तुला माहिती आहे. आणि मधुताई सावीचा इतक्या लवकर स्वीकार करणार नाही, कारण त्यांच्यासाठी ही खूप अवघड आहे. म्हणून मला असे वाटते की राघवने जास्त वेळ मधुताईंबरोबर घालावा आणि त्यांना समजून घ्यावे. त्यानंतर इकडे राघव मधुवर ओरडत असतो की तू सुद्धा खोटं बोलली, कारण माझा आनंद माझ्या मुलीत आहे हे तुम्हाला सुद्धा देखवत नाही. जे मनात होते ते त्याच वेळी सांगायला हवे होते. मग आता मी तुझ्यावर कसा विश्वास ठेवू ही गोष्ट मला सांग. तर मधू उठते, तू माझ्याशी लग्न केले मग माझ्या मनाचा विचार केला का? मी खोटं बोलले, परंतु मला तुला कमवण्याची भीती वाटत होती म्हणून मी खोटं बोलले. राघव म्हणतो की मी माझ्या सावीचा हक्क या घरामध्ये तिला देण्यासाठी तुझ्याकडे मदत मागितली, परंतु खरंच मला आता असे वाटते की तुझ्यापेक्षा ती रुक्मिणी काकू चांगली आहे, कारण ती मनात जे आहे ते बोलून दाखवते. तेव्हा मधू म्हणते की आज सावीसाठी माझ्याबरोबर भांडतो तर उद्या सिंधूसाठी सुद्धा भांडशील. राघव म्हणतो की एक मिनिट, या सिच्युएशनमध्ये सिंधूला घेण्याची काही गरज नाही. तर लगेच मधू म्हणते की सिंधू तर ऑलरेडीमध्ये आलेलीच आहे. राघव म्हणतो की सिंधू नाही, तू तर आमच्यामध्ये आली, कारण सिंधू आणि मी खूप सुखात होतो, तुला आमचं सुखसुद्धा बघवलं नाही आणि तू आम्हाला वेगळं करण्याचा प्रयत्न केला. जेव्हापासून रायाबरोबर लग्न करून तू या घरामध्ये आली तेव्हापासून मी तुला फक्त माझी मैत्रीण मानत होतो आणि तू माझ्या भावाशी सुद्धा खोटं वागली आणि तर माझ्या बायकोच्या मनामध्ये माझ्याविषयी गैरसमज वाढवला. माझं फक्त तुझ्यावरच प्रेम आहे असे दाखवले. तुझ्यामुळे आम्ही आमचं बाळ गमावलं आणि तुझ्याचमुळे माझी सिंधू मला सोडून गेली. गोष्ट लक्षात ठेव की सावी माझी मुलगी आहे हे सत्य मला 8 वर्षांनी समजले. त्यामुळे तू माझ्या मुलीला माझ्यापासून वेगळं करण्याचा जर प्रयत्न केला तर माझ्या इतके वाईट कोणी नसेल. तेव्हा मधू खूप रडत असते आणि राघवला म्हणत असते की विनायकच्या कस्टडीसाठी मी तुझ्याबरोबर लग्न केले, पण एक बायको म्हणून मला काय वाटत असेल एकदा तरी माझा विचार केलास का तू? राघव रागाने म्हणतो की स्वार्थी तू आहे आणि सावी माझी मुलगी आहे, बाबा म्हणून मी तिचे सर्व कर्तव्य पार पाडणार. जर त्यामध्ये कोणी येण्याचा प्रयत्न केला तर मग मी माझी सर्व कर्तव्य हे विसरून जाईल. राघवला मधूचा खूप राग आलेला असतो आणि मधू रागाने बाहेर निघून येते, खूप रडत असते. त्यानंतर इकडे रत्नाकर बाहेर येतो आणि राजश्रीला काकूसमोर विचारतो की राजश्री सिंधू कुठे आहे? तर काकू म्हणते की रत्नाकर काय रे, कायम उठता बसता सिंधू सावी करत असतो आणि हे असे करून राघव आणि राणीच्या नाते तोडण्याचा तुम्ही प्रयत्न करतात. तर राजश्री म्हणते की वहिनी का असे अपशब्द बोलता, कारण ही गोष्टसुद्धा समजून घ्या की राघव राणीच्या मध्ये कोणी येणार नाही, पण सावी राघवची मुलगी आहे आणि त्या दोघांना एकमेकाचे प्रेम मिळावे अशी तुमची इच्छा नाही का? म्हणूनच आपण ती सत्यनारायणाची पूजा करतो, म्हणजे सावीच्या चांगल्या भविष्यासाठी.
राघव तेथे येतो आणि राघव हे सर्व ऐकतो. तर मधू म्हणते की आई, आपण सावीसाठी ही पूजा करतो का? मधूचा आणखीनच जळफळाट होतो. तर राघव आईला thank you बोलतो. तेव्हा राजश्री म्हणते की अरे thank you कशाला. तर राघव म्हणतो की या घरामध्ये सावीची अजून काळजी करणारं कोणीतरी आहे, हे ऐकून खूप छान वाटले. तेव्हा रत्नाकर म्हणतो की राघव असे का बोलतो, कारण आम्हाला सुद्धा सावीची काळजी आहे, ती आमची नात तर आहे. तेव्हा राघव म्हणतो की या घरामध्ये काही लोकांनी सावीला अजून ॲक्सेप्ट केलेले नाही. तेव्हा राघव म्हणतो की तू आई सिंधूला कळव आणि मी तोपर्यंत बाहेर जाऊन येतो, म्हणून राघव निघून जातो. तेव्हा राजश्री लगेच सिंधूला फोन करते. अन्वी, सावी आणि सिंधू ह्या रूम आवरत असतात. तर सिंधू फोन घेते. रत्नाकर हा फोन स्पीकरवर टाकायला लावतो. तर सिंधू म्हणते की बोला आई. आई शब्द ऐकून इकडे राजश्री, मधू आणि काकू यांचा तर खूपच जळफळाट होतो. तर राजश्री ही बोलायची थांबते. तर सिंधू म्हणते की सॉरी मॅम बोला. तर लगेच राजश्री म्हणत असते की अगं मॅडम वगैरे काही म्हणू नको, तुम्हाला आईच म्हणत जा. तेव्हा लगेच राजश्री म्हणत असते की अगं सावी ही आमची नात आहे, हे सत्य आम्हाला आत्ता समजले, त्यामुळे तिचे काही विधी बाकी आहे या घरातील, त्यासाठी मी सत्यनारायणाची आणि एक नवग्रहाची शांतीपूजा ठेवलेली आहे, तू सावीला घेऊन नक्की येशील का? तर सिंधू म्हणत असते की आई मी सावीला सोडवण्यासाठी येईल, परंतु मी तेथे थांबणार नाही. राजश्री म्हणते की का नाही, मुलीच्या पूजेमध्ये आई नसणार असे कुठे चालणार का? म्हणून राजश्री रत्नाकरलाच सिंधूला समजावण्यासाठी फोन रत्नाकरकडे देते. सिंधू म्हणते की काही लोकांना मी जर तेथे आले तर आवडायचे नाही, त्यामुळे उगाच वाद नको पूजेमध्ये तरी. रत्नाकर म्हणतो की सिंधू मी तुला शब्द देतो की काही वाद होणार नाही, तू नक्की येते सावीला घेऊन. रत्नाकर म्हणतो की सिंधू तुम्हाला बाबा मानते ना, मग तुला बाबाचे ऐकावे लागेल. तर सिंधू म्हणते की बाबा ठीक आहे, मी येईलच. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सिंधू ही अन्वीला म्हणत असते की तू सावीसाठी एक मस्त असा ड्रेस घेऊन ये, कारण सावीसाठी घरामध्ये पूजा ठेवलेली आहे, एक छान ड्रेस मटेरियल घेऊन ये. सावी खूप खुश होते आणि मला नवीन ड्रेस भेटणार म्हणून खूप उड्या मारू लागते. त्यानंतर इकडे सर्व पूजेची तयारी रत्नपारखी कुटुंबात झालेली असते. राघव म्हणतो की मी सावी आणि सिंधूला घेऊन येतो. मधू म्हणते की तू कुठेही जाणार नाही आणि सिंधूला सावीला या घरामध्ये घेऊन येणार नाही, कारण या घरामध्ये पूजा होणारच नाही. तर आता राघव काकूची कशी जिरवतो आणि सावी आणि सिंधूला या घरामध्ये परत कसा नवग्रह पूजेने कसा घेऊन येतो, म्हणजे सिंधूचा या घरामध्ये गृहप्रवेश कसा होतो ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.